श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आली आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते, पहिली श्रावण महिन्यात आणि दुसरी पौष महिन्यात. एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यात आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व मानलं जातं. त्यामुळे श्रावणातील पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला महादेवांसोबत श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. एकादशीचे व्रत केल्याने भक्ताचे दुःख, पीडा, समस्या, त्रास दूर होतात असे म्हटले जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख आणि समृद्धी मिळते. तसेच हे व्रत केल्याने संतती होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर मुलांचे रक्षण होते. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने घरात सुख शांती राहते आणि भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची विशेष आशीर्वाद देखील मिळतात. या एकादशीला पवित्रा एकादशी देखील म्हणतात. ज्या लोकांना मुलं होत नाही ते लोक संतती प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करतात. विवाहित जोडप्यांनी एकत्र हे व्रत केल्यास त्यांना लवकर संतती सुख मिळते. याशिवाय भगवान विष्णू स्वतः या दिवशी भक्तिभावाने व्रत करणाऱ्या मातांच्या मुलांचे रक्षण करतात. यावेळी एकादशीला रवी आणि भाद्रवास योगाचा शुभ संयोग असणार आहे. रवी योगात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने निरोगी आयुष्याचे आशीर्वाद मिळतात. यासोबतच व्यक्तीच्या आनंद आणि सौभाग्यात अपार वाढ होते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली होती. म्हणूनच या एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हटले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. तर हा आंब्यांच्या पानांचा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:21 पासून 5:01 असणार आहे. हा सर्वोत्तम मुहूर्त मानला जातो. या योगामध्ये केलेले उपासना दुप्पट फळ देतात. आपल्याला अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. व्रत करायचा संकल्प करून घ्यायचा आहे. आता आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ करून घ्या किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायचे. चंदन लावून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, नैवेद्य अर्पण करायचं. तुम्ही पंचामृताचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पत्र घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपलं हे तुळशीचं पत्र जे आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला निरंतर जप हा करायचा आहे. एकादशीच्या संध्याकाळी आपल्याला पुन्हा भगवान विष्णूंची पूजा करायची आणि द्वादशीला आपल्याला विष्णू भगवानांची पूजा केल्यानंतर आपल्याला गरजू लोकांना त्याचबरोबर ब्राह्मणांना अन्नदान करायचं आणि यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. जे भक्त हे व्रत विधी आणि भक्तिभावाने पाळतात त्यांना आणि त्यांच्या मुलांना विष्णूंच्या कृपेने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. आंब्याच्या झाडाला हिंदू धर्मात खूप महत्त्वाचं मानलं जातं. आंब्याची पानं समृद्धी आणि सुबत्तेचे प्रतीक मानले जाते. तसेच आंब्याचे झाड प्रजननाचे प्रतीक म्हणून देखील पूजले जाते. अनेक धार्मिक विधींमध्ये जसे की सत्यनारायण पूजा आंब्याची पानं आणि फळे वापरली जातात. आंब्याच्या झाडाला अनेक देवी देवतांशी जोडले गेले आहे. तसेच ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या झाडाला मंगळाचा कारक असे वर्णन केले आहे. हे मेष राशीचे वृक्ष मानले जाते, त्यामुळे शुभ कार्यात त्याच्या पानांचा वापर हा केला जातो. त्याचबरोबर ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल अशा लोकांना आंब्याच्या झाडाची पूजा करण्याला सांगितलं जातं. तसेच आंब्याच्या झाडांना साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्याच्या झाडापासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. त्याचबरोबर आंबा हे बजरंगबलीचं सुद्धा अतिशय प्रिय फळ आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये आंब्याच्या झाडापासून किंवा आंब्यापासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर विशेषतः बजरंगबलीची कृपाही होत असते. कोणतीही वाईट गोष्ट शुभ कार्यामध्ये अडथळा आणू शकत नाही. म्हणूनच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला 11 आंब्यांची पानं जी ती आपल्या घरी घेऊन यायची. जी आंब्याची पानं आपण आणणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता या आंब्यांच्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता या प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिपका हा लावून घ्यायचा आणि त्यानंतर या 11 आंब्याच्या पानांपासून आपल्याला एक तोरण हे बनवून घ्यायचं आहे. आता हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला लावायचं, पण हे तोरण लावायच्या अगोदर आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून घ्यायचं. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक स्वच्छ कपड्याने हे सर्व पाणी जे आहे ते पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीने लेपनसुद्धा करून घ्यायचं आहे. आता एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि असे ह्या कुंकवापासून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर ज्यावर आपण हळदीचं लेपन केलं आहे त्याच्याबरोबर मधोमध एक कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक व्यवस्थित काढून घ्या, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून द्यायच्या. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वास्तिकला श्री हरिविष्णूचं आसन सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर स्वास्तिकला माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण उंबरठ्यावर असं कुंकवाने स्वास्तिक काढतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्यानंतर हे जे तोरण आपण तयार केलेलं आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. असं हे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जो पण व्यक्ती प्रवेश करतो त्याच्यासोबत केवळ सकारात्मकताच प्रवेश करते, नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.